माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार श्रोते हो, आपण भगवंताला प्रणाम करून भगवद्गीतेतील 13व्या अध्यायाला सुरुवात करूया. 13व्या अध्यायाचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, मला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान व ज्ञेय याबद्दल जाणून घेण्याची खूप इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, हे कौंतेया, या शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हटले जाते. अर्जुनाला प्रकृती, पुरुष, क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्ञान, ज्ञेय यात जिज्ञासा होती. या सर्वांबद्दल जेव्हा त्याने श्रीकृष्णांकडे पृच्छा केली तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, शरीराला क्षेत्र म्हटले जाते आणि जो शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. हे शरीर म्हणजे बद्ध जीवांचे कार्यक्षेत्र आहे. जीव या संसारात गुरफटलेला असतो व तो भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करीत असतो. म्हणून भौतिक प्रकृतीला प्रभुत्व गाजवण्याच्या या क्षमतेनुसार त्याला कार्यक्षेत्र प्राप्त होते. हे कार्यक्षेत्र म्हणजेच आपले शरीर आहे. आणि शरीर म्हणजे काय, तर शरीर हे इंद्रियांनी बनलेले व बद्ध जीवाला इंद्रियोपभोग करायची इच्छा असते आणि इंद्रिय उपभोग करण्याच्या या कृतीनुसार त्याला शरीर किंवा कार्यक्षेत्र उपलब्ध होते. म्हणून शरीराला क्षेत्र असे म्हटले जाते आणि हे बद्ध जीवांचे कार्यक्षेत्र असते. आता जो मनुष्य स्वतःचे शरीराशी तादात्म्य करतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हटले जाते. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, आत्मा आणि परमात्मा यांची चर्चा करताना आपल्याला भगवंत, जीव आणि जड प्रवृत्ती हे तीन विविध अभ्यासयोग विषय आढळतील. प्रत्येक क्षेत्रामध्ये शरीरामध्ये दोन आत्मे असतात, व्यक्तिगत आत्मा आणि परमात्मा. परमात्मा हे भगवंताचे विस्तारित रूप असल्यामुळे श्रीकृष्ण म्हणतात की मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे, परंतु मी शरीरातील जीवात्मा नाही, मी परमात्मा आहे. मी प्रत्येक देहामध्ये परमात्मा म्हणून उपस्थित असतो. शरीर हे इंद्रियांनी बनलेले असते. भगवंत हे ऋषिकेश अर्थात इंद्रियांचे नियंत्रक आहेत. ज्याप्रमाणे राजा हा राजाचा मूळ नियंता असतो आणि नागरिक हे दुय्यम नियंते असतात, त्याचप्रमाणे भगवंत इंद्रियांचे मूळ नियंता आहे. आणि भगवंत म्हणतात मी सुद्धा क्षेत्रज्ञ आहे. अर्थात भगवंत हे परमक्षेत्रज्ञ आहेत, तर जीव हा केवळ आपल्या शरीराचा क्षेत्रज्ञ आहे.
आता कृपया माझ्याकडून क्षेत्रज्ञ आणि त्याचे स्वरूप यांच्यामध्ये कोणते बदल होतात, याची निर्मिती केव्हा होते, त्यांचा ज्ञाता कोण आहे आणि क्षेत्रज्ञांचा काय प्रभाव आहे याचे संक्षिप्त वर्णन ऐक. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णन केलेले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिमाणांसहित वेदांत सूत्रांद्वारे सर्वांद्वारे प्रस्तुत करण्यात आले आहे. आपण, तुम्ही, मी आणि इतर सारे जीव जरी भौतिक देहामध्ये बद्ध असलो तरी दिव्यच आहे. आपल्या कर्मानुसार आपण भौतिक प्रकृतीच्या त्रिगुणांची प्रभावित झालेलो असतो. म्हणून काही जण उन्नतावस्थेत आहे तर काही खालच्या अवस्थेत आहे. अज्ञानामुळे अशा उच्च निम्न अवस्था अस्तित्वात असतात आणि असंख्य जीवाद्वारे त्या व्यक्त होतात. म्हणून परमात्मा अच्युत त्रिगुणातील दिव्य आहे. शरीर हे या सर्व घटकांचे प्रतीक आहे आणि या शरीरामध्ये सहा स्थित्यंतरे होतात. प्रकृती, उत्पत्ती, विकास, स्थिती, प्रजनन, क्षय आणि विनाश. म्हणून हे क्षेत्र अनित्य प्राकृतिक वस्तू आणि तथापि या क्षेत्राचा स्वामी क्षेत्रज्ञ हा भिन्न आहे. नम्रता, निरंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला आपण शरण जाणे. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिकता, गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकाररहित जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादींमधील दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुलेबाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कृष्ट इच्छा, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्त्वाचा स्वीकार करणे आणि परमसत्याचा तत्त्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञान आहे. या ठिकाणी प्रस्तुत केलेल्या ज्ञानाच्या मार्गावरील साधनांचे विश्लेषण पुढीलप्रमाणे करता येते.
अमानित्व म्हणजे मनुष्याने लोकांकडून मान प्राप्त करण्यास उत्सुक असू नये. देहाशी आता तादात्म्य केल्यामुळे आपण इतरांकडून मान प्राप्त करण्यास अतिशय उत्सुक असतो, परंतु मी म्हणजे शरीर नाही हे जाणणाऱ्या परिपूर्ण ज्ञानी मनुष्याच्या दृष्टीने शरीराशी संबंधित मानापमान हा निरर्थक आहे. मनुष्याने या भौतिक फसवणुकीच्या मागे लागू नये. लोक आपल्या धर्मनिष्ठेबद्दल प्रसिद्ध होण्यास अतिशय उत्सुक असतात आणि म्हणूनच काही वेळा आढळते की लोक धर्मतत्त्वज्ञाचे ज्ञान नसतानाही तथाकथित धर्मामध्ये प्रवेश करतात आणि स्वतःला धर्मोपदेशक म्हणून प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. अहिंसा शब्दाचा अर्थ सामान्यपणे शरीराची हत्या न करणे असा घेतला जातो, परंतु वास्तविकपणे इतरांना दुःखात न टाकणे म्हणजे अहिंसा आहे. अज्ञानामुळे एकतर लोक देहात्मबुद्धीमध्ये फसलेले असतात आणि म्हणून ते निरंतर सांसारिक दुःखे भोगत असतात. म्हणून मनुष्य आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीच्या स्तराप्रत उन्मत्त होत नाही तोपर्यंत तो हिंसाच करीत असतो. शांती म्हणजे मनुष्याने इतरांकडून होणारा अपमान सहन करण्यास शिकले पाहिजे. जेव्हा तो आध्यात्मिक ज्ञानामध्ये प्रगती करण्यास संलग्न होतो तेव्हा इतरांकडून भरपूर अपमान होतो हे अपेक्षित आहे, कारण भौतिक प्रकृतीची रचना अशा पद्धतीने करण्यात आली आहे. प्रल्हादासारख्या केवळ 5 वर्षाचे बालकही जेव्हा आध्यात्मिक ज्ञानाच्या अनुशीलतेमध्ये संलग्न होते तेव्हा त्याच्या पित्याकडून त्याला विरोध होतो आणि त्याला अनेक यातना भोगाव्या लागतात. आर्जवम म्हणजे मनुष्याने निष्कपट आणि इतके प्रांजळ असावे की एखाद्या शत्रूलाही तो वास्तविक सत्य काय हे सांगू शकेल. शौचम आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्याकरिता शुची अत्यंत आवश्यक आहे. शुचीचे आंतरिक आणि बाह्य असे दोन प्रकार आहेत. बाह्य शुची म्हणजे ज्ञान करणे इत्यादी, परंतु आंतरिक शुचीसाठी सदैव कृष्णचिंतन केले पाहिजे. स्थैर्यम मनुष्याने आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी अत्यंत दृढनिश्चय असले पाहिजे. असा दृढनिश्चय विना आध्यात्मिक जीवनामध्ये प्रत्यक्ष प्रगती होऊ शकत नाही. मिथ्या अहंकार म्हणजे आपण स्वतः देह आहोत असे मानणे होय. अर्थात आपण हा देह नसून आत्मा आहोत हे जाणणे म्हणजे वास्तविक अहंकार होय. अहंकार हा नेहमी असतोच. मिथ्या अहंकार हा निंद्य आहे, परंतु खरा अहंकार निंद्य नाही.
अहंभाव आत्मसाक्षात्काराच्या मुक्तावस्थेमध्येही असतोच. हा अहंकार म्हणजे अहंकार आहे. परंतु हाच अहंभाव नश्वर शरीराच्या संदर्भात योजला जातो तेव्हा तो मिथ्या अहंकार समजला जातो. जेव्हा हा अहंकार सत्यत्वाच्या संदर्भात योजला जातो तेव्हा तो वास्तविक अहंकार होय. काही तत्त्वज्ञानी म्हणतात की आपण अहंकाराचा त्याग करावा, परंतु आपण अहंकार त्यागू शकत नाही, कारण अहंकार म्हणजे स्वरूप होय. मनुष्याने जन्म, मृत्यू, जरा, व्याधी यापासून होणारे दुःख जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मातेच्या गर्भामध्ये आपण किती दुःख भोगले आहे याची आपल्याला विस्मृती झाल्यामुळे आपण जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याचा मार्ग जाणण्याचा प्रयत्न करीत नाही. त्याचप्रमाणे मृत्यूसमयी देखील सर्व प्रकारची दुःखे भोगावी लागतात आणि याचेसुद्धा शास्त्रामध्ये वर्णन करण्यात आले आहे. यावर अवश्य विचार केला पाहिजे. जरा आणि व्याधींबद्दल सांगायचे तर प्रत्येकाला याचा प्रत्यक्षच अनुभव येतो. कोणालाच व्याधीग्रस्त व्हायची इच्छा नसते किंवा कोणालाच वृद्ध व्हायची इच्छा नसते, परंतु त्यांना टाळणे अशक्य आहे. जन्म, मृत्यू, जरा, व्याधीच्या चक्रामुळे होणाऱ्या दुःखाचा विचार केल्यावर जोपर्यंत मनुष्य भौतिक जीवनाविषयी निराश होत नाही तोपर्यंत आध्यात्मिक जीवनाची प्रगती करण्याची प्रेरणा मिळत नाही. अर्जुनाला स्वजनांना मारण्याची इच्छा नव्हती, परंतु जेव्हा त्याने जाणले की आपले कुटुंबीय हे आपले भगवत साक्षात्कारामध्ये अडसर आहे, तेव्हा त्याने श्रीकृष्णांना आदेशाचा स्वीकार केला आणि युद्ध करून स्वजनांची हत्या केली. सर्वच परिस्थितीत मनुष्याने कौटुंबिक जीवनाच्या सुख आणि दुःखापासून अनासक्त असले पाहिजे, कारण या जगतामध्ये मनुष्य पूर्णपणे सुखी अथवा पूर्णपणे दुःखी असू शकत नाही. सुख आणि दुःख हे भौतिक जीवनाच्या अनुषंगाने घडत आहेत आणि भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे मनुष्याने ते सहन करण्यास शिकले पाहिजे. श्रेय म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वाद करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताचे कार्य करण्याच्या पलीकडे आहे. सर्वत्र त्यांचे हात, पाय, नेत्र, मस्तके, मुखे आणि कान आहेत. या प्रकारे परमात्मा सर्व व्यापून आहे. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, तरीही तो इंद्रियरहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता आहे, तरी अनासक्त आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. परमसत्य हे सर्व चराचरात, प्राणीमात्रांच्या अंतरंगात आणि बाहेर आहे. हे सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्यात किंवा जाणण्याच्या ग्रहणशक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी सर्वांच्या जवळचे आहे. परमात्मा सर्व जीवांमध्ये विभक्त झाल्यामुळे वाटला तरी तो कधीच विभक्त झालेला नसतो. तो एकमेव आहे. तो जरी सर्व जीवांचा पालन करता असला तरी तो सर्वांच्या संहारकर्ताही असल्याचे जाणले पाहिजे. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. याप्रमाणे क्षेत्र म्हणजे देह, ज्ञान आणि ज्ञेय यांचे संक्षिप्त वर्णन मी तुला सांगितले. केवळ माझा भक्तच हे पूर्णपणे जाणून माझ्या स्वभावाला प्राप्त होऊ शकतो. याप्रमाणे तीन तत्वांचे वर्णन करण्यात आले आहे: क्षेत्र, ज्ञानमार्ग आणि आत्मा व परमात्मा. या ठिकाणी विशेष करून सांगण्यात आले आहे, केवळ अनन्य भगवत भक्तच या तीन तत्वांच्या यथार्थ रूपाने जाणू शकतात. म्हणून भक्तांसाठी भगवद्गीता ही पूर्णपणे उपयुक्त आहे. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य करण्याच्या कारणीभूत असल्याचे म्हटले जाते, तर जीव हे संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगात कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. जीव हा देहातून दुसऱ्या देहामध्ये कशाप्रकारे स्थानांतर करतो हे जाणून घेण्यासाठी हा श्लोक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. दुसऱ्या अध्यायामध्ये वर्णन करण्यात आले आहे की ज्याप्रमाणे मनुष्य वस्त्रे बदलतो त्याचप्रमाणे जीव हा देहातून दुसऱ्या देहामध्ये स्थित्यंतर करतो. तरी या शरीरामध्ये दुसरा एक दिव्य भोक्ता आहे. तो महेश्वर देखरेख करणारा व अनुमती देणारा आहे आणि तो परमात्मा म्हणून जाणला जातो. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचे विकार यासंबंधी तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते. याची वर्तमान स्थिती कशी असली तरी त्याची या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. काही जण परमात्माची अनुभूती आपल्या अंतरंगात ध्यानाद्वारे, इतर काही जण ज्ञानाच्या अनुशीलतेद्वारे आणि अन्य ठिकाणी निष्काम कर्माद्वारे करतात. असे इतरही आहेत की आध्यात्मिक ज्ञानामध्ये जरी निष्णात असले नसले तरी इतरांकडून परमपुरुषासंबंधी ऐकून त्यांची उपासना करण्यास प्रारंभ करतात. प्रामाणिक व्यक्तीकडून ऐकण्याच्या त्याच्या प्रवृत्तीचेही सुद्धा जन्ममृत्यूचा मार्ग पार करतात.
हे भरतश्रम, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा केवळ संयोगापासून निर्माण होते. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्माला ध्यान देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहातील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. जो मनुष्य जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. जो मनुष्य पाहू शकतो की भौतिक प्रकृतीद्वारे निर्मित शरीरच सर्व कर्मे करत आहे, आत्मा हा अकर्ता आहे, तोच यथार्थ रूपाने पाहतो. जेव्हा विवेकी पुरुष निरनिराळ्या भौतिक शरीरामुळे होणारे पृथक स्वरूप पाहण्याची थांबवतो आणि जीवांचा सर्वत्र कसा विस्तार झाला हे पाहतो, त्याला ब्रह्माची प्राप्ती होते. या अनादी तत्वाच्या दृष्टीने युक्त आहोत ते पाहू शकतात. अव्ययी आत्मा हा दिव्य शाश्वत आहे, त्रिगुणातीत आहे. हे अर्जुना, भौतिक शरीराच्या संपर्कात असून देखील आत्मा हा काही करीतच नाही किंवा कोणत्या गोष्टीमुळे लिप्तही होत नाही. आकाश सर्वव्यापक असून ते आपल्या सूक्ष्मतेमुळे कोणत्याही वस्तूचे लिप्त होत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीमध्ये स्थित झालेला आत्मा शरीराशी लिप्त होत नाही. हे भारता, ज्याप्रमाणे एकमेव सूर्य संपूर्ण विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरात असणारा हा जीव चेतनेद्वारे संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो. हे ज्ञानचक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचे भेद पाहता आणि भौतिक प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्गही जाणू शकतात, त्यांना परमलक्षाची प्राप्ती होते. या 13व्या अध्यायाचे तात्पर्य हेच आहे की मनुष्याने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ आणि परमात्मा यातील भेद जाणावा. 8व्या श्लोकापासून ते 12व्या श्लोकापर्यंत संपूर्ण केलेले मोक्षमार्ग जाणल्याने त्याला परमलक्षाची प्राप्ती होते. मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या सहाय्याने या अध्यायाचे संपूर्ण ज्ञान आत्मसात केले पाहिजे. या प्रकारे भगवद्गीतेच्या क्षेत्र क्षेत्रज्ञ विभागयोग या 13व्या अध्यायातील भक्तिवेदांत भाष्य संपन्न होत आहे. नमस्कार.